जग बदल बदल घालून घ्यावं सांगून गेले मज भीमराव, असे म्हणत देशाबाहेर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा पहिल्यांदा सादर करणारे साहित्यरत्न शिवशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारव्या जयंती सोहळा हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. हुपरी येथे मातंग समाजातील तरुणांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे जन्मगाव वाटेगाववरून आणलेल्या ज्योतींचे स्वागत मातंग समाज बांधवांनी करून फोटोपूजन केले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन समस्त मातंग समाजाच्या वतीने आयोजित जयंती कार्यक्रमात नूतन मुख्याधिकारी अजय नरळे, पोलीस निरीक्षक एन आय चौगडे, माजी नगरसेवक व मनसेचे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियंका जाधव, महावितरणचे कार्यकारी अधिकारी दिगंबर पवार, मंडल अधिकारी अजित साठे, जनता उद्योग समूहाचे नेते अण्णासाहेब शेंडुरे, इंगळीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब मोरे, मराठा समाजाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब वायंगडे, मीनाताई जाधव, वैशाली कंगणे, माजी नगरसेवक गणेश वायंगडे, धर्मवीर कांबळे, गुरु पाटील, उमाजी पाटील, प्रणील मधाळे आदींसह शहरातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी अभिवादन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मंगलराव माळगे हे होते. या कार्यक्रमात दौलतराव पाटील यांनी दिलेल्या आण्णाभाऊ साठे यांच्या मूर्तीचे वाटप व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत प्रवीण कुंभोजकर तर प्रास्ताविक कबीर अळतेकर यांनी केले. तसेच सूत्रसंचालन सागर पवार यांनी केले. शेवटी आभार रावसाहेब धोंगडे यांनी मानले. जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या सर्व रोग आरोग्य शिबिरात शहरातील एकोणसत्तर जणांची तपासणी करण्यात आली. यासाठी doctor Priyanka Jadhav, doctor Prajakta Jadhav, doctor Prakash Giri, doctor Pratiksha Gardi, Prashant Shendrikar, Vishal Jagtap यांच्यासह अशा स आशा स्वयंसेविका यांनी सहभाग घेतला होता. या जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी अनिल बापूसाहेब धोंगडे, बाबासाहेब कंगणे, अमर कंगणे, मारुती लोंढे, जयपाल गायकवाड, रावसाहेब धो धोंगडे, विशाल आवळे, चंद्रकांत परकारे, सोहन अळतेकर, दगडू बेनाडे, सागर लोखंडे, सुरेश साळे, ऋषिकेश कंगणे, महेश अळतेकर, तेजस कंगणे, बबलू कंगणे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी समाजातील बांधव, महिला, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन न्यूज मराठीसाठी हुपरीवरून चिनू निंबाळकर.